तर हॅलो फ्रेंड्स, तर बघा आज संस्कारसाठी मी काय बनवत आहे. तर तो स्कूलमधून येताबरोबर माझ्या मागे लागला, मम्मी मला काहीतरी थंड प्यायचे आहे. तर मी म्हटलं आपल्याकडे काहीच नाही आहे. तर तो म्हणाला मला आपल्याकडे डाळिंब आहे, तर मला डाळिंबचा ज्यूस बनवून दे. मी म्हटलं ठीक आहे, मी बनवून देते, तू तोपर्यंत रेडी हो, हातपाय वगैरे धु. तर तो फ्रेश वगैरे झाला स्कूलमधून आल्यानंतर आणि माझ्यासोबत बसला. तो म्हणाला मी पण तुझी मदत करते. तर मी म्हटलं ठीक आहे कर. त्याने पण डाळिंबाचे दाणे काढून घेतले आणि मी सुद्धा. तर अशा प्रकारे आम्ही सगळे डाळिंबचे दाणे व्यवस्थितरित्या काढून घेतले एका बाउलमध्ये. आणि त्यानंतर हे बघा खूप सुंदर आणि लाल असे डाळिंबचे दाणे होते. डाळिंब खूप छान होते या वीकमधले. तर मी पूर्ण डाळिंबचे दाणे मिक्सर ग्राइंडमध्ये टाकून घेतले आणि त्यानंतर तिथे थोड्या प्रमाणामध्ये चवीनुसार टाकलेला आहे काला नमक आणि 3 चम्मच शुगर टेस्टनुसार टाकलेली आहे. त्याच्यामध्ये मग मी पाणी ॲड नाही केलं, डायरेक्टली ग्राइंड करून घेतलं, कारण ते डाळिंबमधले जे बीज असतात ते पण व्यवस्थित ग्राइंड व्हायला पाहिजे त्यामुळे. आणि त्यानंतर ते व्यवस्थित ग्राइंड झाल्यानंतर त्याच्या